हे बघा, हे पूर्ण आपल्या पालीमधलं भाजी मार्केट आहे. कपड्यांची दुकानं देखील इकडे लागलेत बघा. ही सर्व अशी पूर्ण भाजी मार्केट हा हा देखील सुद्धा कपड्यांची दुकानं आहेत बघा ह्या साईडला. नमस्कार, मी shailesh shinde, माझं कोकण या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आलो आहे बघा पालीच्या आठवडे बाजारामध्ये. पालीचा आठवडे बाजार आज तुम्हाला कसा बुधवारचा भरतो आज तुम्हाला मी दाखवतो प्रयत्न करतो. मागच्या व्हिडिओत देखील तुम्हाला दाखवलं होतं बाजार कुठपर्यंत कसा भरला होता. आता इथे तुम्हाला दाखवतो बाजार कसा कुठे भरला आहे ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवड हे बघा, मसाले वगैरे पूर्ण दहाच्या वाटे पूर्ण या साईडला असे भेटतात बघा. या साईडला पूर्ण असे आहेत लसूण कांदे वगैरे.
ते शूटिंग करतात माझ्या प्रत्येक बाजार कसा आहे दाखवतात व्हिडिओ करून टाकतो.
ह्या भाग इकडे आपले स्पेशल मसाले आहेत, कोल्हापुरातून आले आहेत बघा. ह्या साईडला देखील आपल्या गुरुवांचं एक दुकान आपलं नाणीला बसते, आपल्या गुरुवांचं एक दुकान इथे होतं आहे बघा. हे बघा आपले कांदे तिथे कांदे दुकान ह्या साईडला देखील भाजीचे दुकान आहे बघा. पूर्ण असा पालीचा पूर्ण बाजार आहे बघा. हा सगळे पूर्ण पूर्ण असे म्हणजे कांद्याचेच पूर्ण मार्केट आहे बघा ह्या साईडला. हे बघा, आपल्याला कांदे जर लागतील ठेवण्यासाठी नाही आहेत पण वापरण्यासाठी देखील कांदे आपले चांगले आहेत इकडे बघा. शंभरला अडीच किलो बटाटे, शंभरला अडीच किलो असे भेटतात. इकडे साबण आहेत बघा. साबण आला तर इथे खाली एक मेडिकलच्या बाजूला आहे, साई मेडिकल म्हणून इथे बाजूला आलात एक साबण आला आहे बघा. म्हणजे होलसेलमध्ये साबण भेटतो त्यांच्या इथे. हा देखील बघा कांदे वाले आहेत ह्या साईडला.
दर काय सांगू कांद्याचा? कमी सांगू काय? कांदा शंभरला तीन, शंभरला तीन किलो कांदे.
हे बघा शंभरला तीन किलो आहेत कांदे बघा यांच्या इथे. लागले तर घ्या. त्याच्याच बाजूला आपली एक ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतच्या बाजूला खालच्या साईडला एक मच्छी मार्केट. हे बघा, हे आपलं ग्रामपंचायतीच्या बाजूला मच्छी मार्केट आहे बघा खालच्या साईडला. ते हे पूर्ण असं मच्छी मार्केट आहे. सकाळी सकाळी बघा मच्छी अशी फ्रेश त्यांच्याकडे असते. ह्या साईडला वरच्या साईडला रस्त्याला बघितला तर सुका मच्छीचा म्हणजे आपल्याला जवळ वगैरे भेटतो असं सुके मच्छी पूर्ण ह्या साईडला आहे. ह्या साईडला देखील सुके मच्छी आहे बघा. ते देखील सुके मच्छी आहे बघा पूर्ण अशी. खोबरं बिबरं आज बाजारामध्ये आलेलं आहे बघा. आपल्या पावसासाठी मिरची लागते, मसाल्यासाठी ती ती पण या बाजारामध्ये आले बघा. हा साईडला असा पूर्णपणे हा पूर्ण बाजार आहे बघा पूर्ण पालीचा.
हा बघा, ह्या साईडला लेडीजचं पूर्ण सामान आपल्याकडे ह्या साईडला बाजारात भेटतं बघा. इथे दुकानामध्ये भेटतं, तेच बाहेर भेटतं बघा. हे बघा, लेडीजचे सामान आपले वापरतात, रबर बँड वगैरे वापरतात, केसपट्टे वगैरे वापरतात, ते ह्या बाजारामध्ये भेटतं बघा बुधवारच्या. ह्या बघा, इथपर्यंत हा पूर्ण आपला बाजार आहे बघा. ह्या साईडला पालीचा बाजार ह्या साईडला असं पूर्ण आहे बघा. हा बघा आपला बाबा वडापाव सेंटर, मागच्या व्हिडिओ तिकीट दाखवला होता बाबा वडापाव सेंटर, त्यांच्या बाजूला होता तो बाबा वडापाव सेंटर खाली आलेलं आहे बघा. तुमचं मागच्या व्हिडिओत पण मला सांगितलं होतं. आपल्या इथे भाजीवाले बघा साईडला, हे आपले पात्रचे बिलं होतात ते इथे भाजी घ्यायला आलेत. बाजारची भाजी ना दुकानची भाजी घेतात. मैत्री मोबाईल शॉप तोही तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवला होता. हे बघा पूर्ण दहा दहा रुपयाला वाटा, संध्याच्या भाजी घ्यायला आलं तर दहा रुपयाला वाटा आहे बघा.
अजून काय फ्लॉवर घ्या.
तर बघा संध्यांची वेळ आहे, संध्यांची पूर्ण बुधवारचा बाजार असतो संध्यापर्यंत. हा पूर्ण संध्याकाळी विक्री करणाऱ्याला ते म्हणजे जाण्यासाठी असतं ते दहा रुपयाला वाटे लावतात पूर्ण. पूर्ण असं वरपर्यंत आहे पूर्ण बघा दहा रुपयाला पूर्ण.